Bigg Boss Marathi season पाचचा विनर तर सूरज झालेला आहे, पण अंकिता आणि डीपीवर कुठे ना कुठेतरी अन्याय झालाय अशी भावना संपूर्ण महाराष्ट्राच्या मनामध्ये आलेली आहे. कारण की अंकिताला तिकडे काढण्यात आलं पाचव्या नंबरला आणि डीपी भाऊला तिकडे काढण्यात आलं चौथ्या नंबरला. काय आहे पूर्ण प्रकरण तेच तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार आहे. कारण की ज्या पद्धतीने वोटिंग ट्रेंड्स हे फिरत होते ना, त्यानुसार सर्वात बॉटमला होती जान्हवी आणि जान्हवीने देखील खूप उत्तम डिसिजन घेतलं. तिकडे जेव्हा सात लाख पहिल्यांदा आले तेव्हा त्यांनी विचार केला की हो, आज घेऊ का नको घेऊ, पण जेव्हा नऊ लाख तिकडे आले तेव्हा जान्हवीने प्रॉपरली तिकडे ॲज अ वोटिंग जे काय ट्रेंड होते त्याच्यानुसार ती देखील सहाव्या नंबरलाच होती आणि जे एनवलप रितेश भाऊ तिकडे घेऊन आले होते त्यामध्ये देखील सहाव्या नंबरलाच जान्हवी होती. त्यामुळे जान्हवीने जो काही डिसिजन घेतला तो अतिउत्तम घेतला आणि तिकडे देखील ती खूप सुंदररित्या तो टास्क जो दिला होता तो टास्क तिने कंप्लीट केला. कारण की प्रत्येकाला तिकडे आयडिया असते की आपल्याला किती मतं भेटतात आणि किती मतं भेटत नाहीत, त्यानुसार परफेक्टली जान्हवीने तिचं डोकं लावलं. पण ज्या पद्धतीने तिकडे अंकिताला काढण्यात आलं बाहेर, डीपी भाऊला घराच्या बाहेर काढण्यात आलं, ते कुठं ना कुठेतरी स-, अक्षरशः चुकीचं होतं. कारण की अंकिताला इतके जास्त वोट्स होते ना, आता खूप वेगवेगळ्या प्रकारचे युट्यूबर्स आहेत ते सांगत आहेत की अंकिता ही चौथ्या नंबरला होती, नंतर डीपी भाऊ वरती होते, त्याच्यानंतर मग अजून वरती आपला हा Abhijeet Sawant होता. सूरजचं तुम्ही आता बोलू नका, कारण की सूरज पहिल्यापासून जेव्हापासून तो नॉमिनेट व्हायचा तेव्हापासून तो एक नंबरलाच होता, तेव्हा त्याच्याबद्दल आपण आता काहीही बोलत नाहीत आणि तो डिझर्व करतो जिंकणं. तर ते आता त्या सोडून आता आपण मुद्द्यावर येऊया की ज्या पद्धतीने वोटिंग ट्रेंड्समध्ये किंवा ज्या महाराष्ट्राचा जो संकेत होता की जान्हवी नंतर निक्की घराच्या बाहेर गेली पाहिजे म्हणजे गेलीच पाहिजे, पण तशा प्रकारची कुठलीही गोष्ट आपल्याला तिकडे बघायला मिळालेली नाहीये. कारण की निक्कीचा आणि बिग बॉसचे जे मेकर्स आहेत ह्यांच्यामध्ये एक कॉन्ट्रॅक्ट झालेला असणार आहे की बिग बॉस, निक्की बोलली असेल बिग बॉसला की हे बघा बिग बॉस, मी बिग बॉसच्या घरात येते तुमच्या मराठीच्या, पण मला तुम्ही एक शब्द द्या, तुम्ही माझ्यासोबत एक कॉन्ट्रॅक्ट करा की तुम्ही मला टॉप थ्री पर्यंत घेऊन जा, तरच मी येईल, तरच मला काय पुढचं आहे त्या गोष्टी ते करेल. आणि बिग बॉसच्या मेकर्सने देखील ते अप्रूव्ह केलेलं होतं. कारण की ज्या टायमाला निक्की तिसऱ्या नंबरला घराच्या बाहेर गेली तेव्हा ती स्पष्ट बोलली होती की मला माहिती आहे मी आता ह्या तीन नंबरला घराच्या बाहेर जाणार आहे. तर तिला कसं काय माहिती, तर तिला माहिती आहे टॉप थ्रीचं डील तिचं ऑलरेडी झालेलं आहे बिग बॉसवाल्यांसोबत, त्यामुळे जे डिझर्विंग कंटेस्टंट असतात ते संपूर्ण लोक घराच्या बाहेर गेलेले आहेत. अंकिताला आता बोलूया अंकिताबद्दल. अंकिताला इतके जास्त वोट्स होते ना, इतके जास्त वोट्स होते, टॉप टू मध्ये ती खरंच येऊ शकली असती. आता खूप लोक, आता अभिजितच्या साईडचे जे लोक आहेत ते काही ना काहीतरी मला बोलायचा प्रयत्न करतील, पण पर्सनली मी तुम्हाला सांगतो अंकिताला इतका सपोर्ट होता ना, इतका सपोर्ट होता, खूप जास्त प्रमाणामध्ये अंकिताला सपोर्ट होता. डीपी भाऊ देखील तिकडे टॉप थ्री मध्ये येऊ शकले असते. त्यांना देखील त्यांची जी मिसेस आहे, त्यांच्या ज्या बायको आहेत त्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत होत्या, संपूर्ण ज्या कोल्हापूरमध्ये फिरत होत्या की बाबा आपल्या धनंजय भाऊला वोट करा. अख्ख्या कोल्हापूरमधले जे युट्यूबर्स आहेत, पुन्हा जे रील स्टार्स आहेत, जे इन्फ्लुएन्सर्स आहेत, ते सर्वजण डीपी भाऊला तिकडे वोट करा म्हणून सांगत होते. इतका प्रचंड प्रमाणामध्ये वोटिंग हे डीपी भाऊला अंकिताला होत होतं, तरी देखील निक्कीला त्यांच्यावरच ठेवायचा प्रयत्न ह्या बिग बॉसच्या मेकर्सनी केला. कारण की तुम्हाला अगोदरच सांगितलं त्यांची डील झालेली होती, पण हे कुठं ना कुठेतरी चुकीचं झालेलं आहे. आणि आता एक पुढची व्हिडिओ मी बनवणार आहे, ती बनवणार आहे ते मिनिमम गॅरंटी जी असते किंवा हे जे कॉन्ट्रॅक्ट असतात दोन वीक, चार वीक, आठ वीक, दहा वीक, बारा वीक, टॉप फाईव्ह मध्ये? ह्या प्रकारच्या गोष्टीवर मी व्हिडिओ बनवणार आहे, ती तुम्ही शंभर टक्के बघा. कारण की ज्या पद्धतीने हे जे कॉन्ट्रॅक्ट्स होतात त्याच्यानुसार जे कोण डिझर्विंग कंटेस्टंट असतात ना ते अगोदरच घराच्या बाहेर निघून जातात आणि त्यांना सपोर्ट असताना देखील त्यांना तिकडे परफॉर्म करता येत नाही. मित्रांनो, तुमचं काय मत आहे? सूरज जिंकला त्याच्यावर, ज्या पद्धतीने निक्कीला टॉप थ्री ठेवलं त्याच्यावर, आणि जान्हवीने चांगलं केलं का त्याच्यावर, आणि अंकिता आणि डीपी भाऊसोबत जे काय झालं त्याच्याबद्दल नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.